तर चला मंडळी, आज जायचं होतं आपल्याला जालन्याला सकाळ सकाळी या दोन माणसाच्या वावरातली महादेवाची पिंड आणायला. चला आता आपण चाललो जालन्याला. आणि हे पहा, आपण पोहोचलो होतो देऊळगावराजाच्या बसस्टँडवरती. हे पहा देऊळगावराजाचं वातावरण सकाळ सकाळचं किती खतरनाक नजारा आहे. तर आता आपण निघलो इथून परत जालन्याकडं. चला मग आता मी चाललो आहे जालन्याकडं, या तुम्ही बी जालन्याला. जाता जाताच मधात लागल्या भाऊ यायला भुका. हे पहा, हे चालले आता जेवणं करायला हॉटेलमध्ये. मी जेवण करून येलो तो यायला म्हणलं तुम्हाला घ्या काय घ्यायचं तर. हे म्हणे आम्ही घेतो काजूकरी एक एक. म्हणलं घ्या मग काजूकरी खा. आणि इकडे केली गाडी उभी आपण. तर चला आता यानं गेली काजूकरीची ऑर्डर आणि हे पहा काजूकरी आली. यानं गेली आता जेवणं चालू. मोकारच जेवू राहिले बोई, कितीक दिवसापासून जेवले होते का नव्हते का नाही. पहा हे कसे हसू राहिले. तर चला मग आता इथून झाले होते जेवणं. आणि हॉटेलचा नजारा दाखवतो तुम्हाला, पहा किती खतरनाक आहे वातावरण. तर आता मी इथून निघलो होतो परत जालन्याकडे. पुढं अर्ध्या मधात आलो होतो आम्ही. आता पोहोचलो जालन्यामध्ये. हे पहा जालन्याचा नजारा. तर आता पोहोचलो जालन्यामध्ये. आणि हे पहा इथं आलो होतो पिंड घ्यायला. हे मगन जाधव करून राहिले कारागीरचं स्वागत. ज्यांच्याकडून पिंड घेतली आम्ही त्याचं स्वागत करू राहिले. पण आता दाखवतो तुम्हाला, आम्ही टाकू राहिलो पिंड गाडीत महादेवाची. हे पहा इथं ठेवला नंदी झाकून आणि इकडं पिंड. ते म्हणे अलग अलग ठेवणं लागतं म्हणे, नाही तर भांडणं करते दोघं बी. म्हणलं बरं ना, आता मी चाललो घरी पिंड घेऊन.